मित्रांनो, आद्या आणि आणखी चालले आहे शाळेत. आका बसली खाटाव आणि आमचा आबा चाललाय गावात. हे आबा, काय नियोजन आहे आज? शॅम्पल लावायचं मकाची. आबा चाललेत मका शॅम्पल घेऊन गावात.
पाणी ओतलं नाही दुधात?
होतलंय की थोडं एक जग.
किती? आज लय कमी लागले.
ही मका चालली हे गावात शॅम्पल लावायला. काय रिझल्ट येतोय काय सांगता येत नाही मित्रांनो. होय आबा.
पाणी ओतलं का नाही चांगलं.
<laughs> व्हिडिओ बघितल्या मग ती म्हणे का
कट कराय वाट एवढं थोडं. गाड्या बघितल्यावर पाणी टाकतात काय?
नाही नाही पाणी नाही टाकी, दूध टाकतोय म्हणायचं. अशा तऱ्हेने मित्रांनो आबा चालला अं, आबा, अं, काय बाजार संपलाय ना?
हो का? हा.
गेलं या बाबा.
काय
बाजारमध्ये ती आणून ते आणायचं साखर.
पिशवी दिली का?
घरी नेली घ्या.
अ फणशी, काय चाललंय सर?
काय नाही बाबा.
काय नियोजन काय आहे का नाही आज?
असं काय तो लाईट
ही फणशी फणशी चाललेले आहेत.
लाईट लाईट आल्यावर
कस दिसतंय? नादभरीमध्ये दिसतंय का नाही?
मग
काय चाललंय काय नाही तुझं?
काय नाही, आता ते मोटरीचं बघावं म्हणलं थोडं.
होय.
हम्म.
हम्म. चंपीला का लय डॉन झाली ना का? मोटरीच काय बघतो?
काय
काल वहिनी केली ती काल परवा दिवशी चाल.
नाही, ते कॉक बदलून ठेवावं लागतं ना अकरा वाजता लाईट आल्यावर.
इकडं ही भिजवायला वय अलीकडला.
हम्म, बाराला लाईट येते ना.
हम्म हम्म.
मग काय
काय नाही लागा, लयच ऊन लागते ला काय घाल. हा,
उन्हाचं वाढलंच आहे आता.
उन्हाने लय पट लांबिलत म्हण.
जायचं लयच बाहेर निघालं.
तायच बघूला बऱ्याच काम चालू आहे. अ कारभारी. <laughs> वर जायचं का नाही?
डायरेक्ट वर नळच लावायचा डायरेक्ट बघून.
होय रे, वर जायचं का नाही?
नाही.
इथंच इथलंच मला काढायचं का?
हम्म.
ती का कापी नाही रे पलीकडे राहिलेलं ती काप की शिवरी फुटन की परत त्याला का नाही फुटत आता?
हम्म. नाही, आता कसं काही दुसरं खायला.
दुसरं आहे बरं का. तु- तुरी काल नेलता बारा खात्यात का?
खात्यात पण लई नाही, लई नसतोच खात्यात.
होय का मारले गंडारले करीत असत्यान लय नेहमी.
छोट्या मग गेली का शाळेत?
गेली आता लवकर शाळा आहे म्हणजे.
तेवढं आहे. हो, आमच्या आंब्याला एवढ्याच आंब्याला पा कैऱ्या लागल्यात नाही त्या रानातल्या एवढ्या मोठ्या झाडाला एक कैरी नाही बघाय.
कस काय लागा त्याला तर लय असतं काय का.
अरे गोल आंब्याला सुद्धा नाही तो का भाव आंबा एक सुद्धा कैरी नाही. ओके आंब्याला तेवढं ना एवढी साईज राहते ना तो का भाव पिसतो पिकसतो. ह्याच्यापासून अजून थोडा टणक होईन असा होईन, एवढंच पिकतात. मोठं मोठं होत नाही आंबा लय.
वाऱ्या कावराने पडलं काय म्हणलं.
होईल का झाडात सगळा पाला गळाय ती वासरांना का सावली जरा कमतरता पडती सावली.
नाही आता वा ते काय ते फुटायला लागले की रामफळ.
रामफळा लय लोक हुके आबार पाणी घालतो खालात कशी नव्हती फुटली बघ. पण ऊन लई रे चपाक ते ऊन मारणार. आज आहे का नाही गावाकडे दौरा का नाही?
नाही का आता काय थोडं गडीभर गोळ्या गोळ्या संपल्या.
तिकडलं नियोजन बघावं लागते का? आता विजिट नाही ना आता का जायचंय महिन्याने?
गोळ्या संपल्या जायचं आता.
महिन्याने ना
हम्म. गोळ्या संपल्या
तुझं तरी जवळ हेलपाट आहे रान, आता डायरेक्ट कर्नाटक जायला सहा हजार लागते.
पैशाच काय आता कुठं बोललेल्यावर जावंच लागेल सहा काय आणि बारा काय.
तेवढं आहे लागा बोलल्यावर नाही इलाज आहे. होय
हम्म.
आंबाची गाय दोन दिवस झाले उठ बस करते. अंतुल साहेबच होते ना वाटतं आले काय कालोडाला
त्याचं काय सांगा पहिला रे त्यामुळं आजवरच आठ पंधरा दिवस
अंतुल होय लागा ते बी आहे.
रोज बस करीत असतो.
हम्म कास बी करते की रे कालवडा दोन तीन येताच्या गयात लगेच कास करते दोन चार दिवसातच.
असं हे महिना आजवरच कास संगीत येत नसते पहिला रस्ता.
हे ना चंपी कसं आहे काय म्हणते चंपीला?
पिल्लू एक ते राहिलेलं पिल्लू कुठे गेलं काय?
अरे ओरडत होतं ना का मागल्या दोन तीन दिवसात वर.
होय.
हो म्हणजे रानाच्या कडोळापाशी आबा म्हणत होतो काय वरडतंय मग तिकडे कुत्र्यांनी धरलं का काय झालं काय माहिती ओ करीत होतं मग. कुत कुत्रा होता कुत्री होती.
मग ह्याच्यावर फिरायला गेल्यावर मला वाटतं तिकडे विसरलं काय ना.
होय लागा तर झाला असं ना तुझं. त्या बटाट्याचा दुष्काळ पडलाय काय? <laughs> बटाट्याचा दुष्काळ पडला.
काय राव अवघड आहे रे बाबा. लईच माळव संपताय लागा तो का भाऊ. तेलाच पिशवी दोन तीन दिवसात संपते, तिघ जण येते.
लागत आहे चपात्याला.
चपात्या करायचं म्हणलं तेल लागतंय रे भरपूर.
चपात्या लागत.
कसं माल टाकतंय ह्यांचा माल काढून विचार होतोय मी सकाळी. नुसतं माल टाकते. आले का पलीकडला वासर चांगलं झाले, पण अलीकडला सुधारणा नाही बघ जरा. आणि जनताचं औषध पाजावं लागेल वाटतं.
त्या पाटीत काय ठेवलं?
सुग्रास ठेवलं तर त्यांना तपात होतो रोज.
ते पाणी का लगेच केली का तुम्ही?
काय माहित काय केले ते लगेच हाणते काय काय माहित. हो झेलच येत काही. <laughs> ए हे लागू केलं आणि ती पित.
नाही पाहिजे.
होक पडली खाली. होक होक.
मी म्हणलं पिवळं कसं काय म्हणलं, असं कसं का गुळ पाणी पाजताय म्हणून.
हाय मित्रांनो, चला बाय बाय, दुसऱ्या भागात भेटू, बाय. मित्रांनो ही आहे तुकोबा शिवरी आणि मी आलो इकडे मोकार व्हिडिओ काढाय. आलो तिकडे बघा भाऊ जरा मोबाईलचा घोटाळा झालाय, नंबर गेलेला आहे. अहो बाहेर सांगतोय कसं नियोजन करायचं ते. आणि तुकोबा शिवरी कापायचं काम चालू इकडे. तुकोबा जरा व्हिडिओ बनवाव थोडा, म्हणजे अपलोडचा विषय होऊन जाईल.
अरे भावाला नीट करून दिली बाबा.
अरे झालंय नीट, व्हॉट्सअपचं केलंय.
ते नंबर कसं आता त्यांचे ते आपल्याला
अरे अकाउंट मधलं अकाउंट मधलं ते ऑप्शन सेटिंग मध्ये गेलं ना, ते ऑप्शन बंद केलं तर त्यामुळे ते राडा. कसं आहे फणशीचा माळा जबरदस्त आहे का? नाद करायचं नाही म्हणते फणशी. फणशी एक मिनिट गाणी बंद कर रे, विषय खोल करून टाकू. तो का भाऊ खाली जातात काय रे ही वायरी? तो का भाऊ हे असलं शिवरी भेटायला लाव की रे इथं. इथं मका मका डुबली काय
हम्म. लावलं होतं पण काय
थोडी मका. ही लईच भारी झालाय नजारा पण इथं एक नंबर मध्ये. आता लय काढा व्हिडिओ मोकार मधीन काय. होय फांशी फांशी नेमकी शिवरी कापायची का नाही तुला आज? होय रे
कवळं खात नसते, कडवट लागतं त्याचा.
मग काय कापतोय तू?
हम्म.
गिनी गोल.
गिनी गवत आहे नाही याचं, पण ते कवळं जे आहे ना,
हा, खात नाहीत का?
कडवाट असत, कडवाट लागतं आणि चवीनुसार खात नाहीत लय.
खात नाहीत का?
जरा निबार झालं का नाही,
हम्म.
निबार झाल्यावर मग ते
ओके मध्ये माल हाणतात का मग?
आता ती खावायला लय कवळ आहे खायला, मग ही मग गोड दिसतंय.
पण कावळा माल आहे काही.
कवळ आहे.
निबारती झालाय म्हणा तिकडला त्या कोपऱ्याचा माल.
हम्म. त्याला काळी साल आले की निबार बनायचं.
तो कोबा म्हणतोय ह्याला काळे साल आले की निबार झालं म्हणायचं, कावळा माल आहे म्हणतोय.
कवळ आहे.
अजून ही अशी आहे शेवरी. ही कसली शेवरी तो कवा?
शिवरी शिवरीच फरक आहे.
ही कोणता ब्रेड आहे? ग्रेड ब्रेड
ते बी शहरासाठीच आहे. ते जास्त दिवस जास्त दिवस टिकत नाही.
ह्याचं नाव हे ना, ही खराब होत लगेच बुडताच.
नाही, ते त्याचं आयुष्यच कमी, त्याचं ते जास्त आयुष्य ह्याचं ते
हाज का? हाजाला का? हाजा आयुष्य म्हणजे काय नाद करतो काय आपल्याला कामाला लावून ती खाल्ल्याचं आयुष्य. हे शेवरीचं आयुष्य लई रे.
ह्याचं ह्याचं ह्या ह्या शिवरीचं आयुष्य लय नाही.
हा हे ना. हम्म, हम्म. चला ओके मध्ये भावाचा प्रॉब्लेम सॉल्व करावा लागेल.
हाय पण.
बाया होतोय का नाही रे? आलो आलो मी व्हिडिओ एंड करतो. Bye bye. Ramakrishna Hari.